My three F news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पोलीस दल लातूर जिल्हाच्या वतीनं आज अ, मुरुड या शहरामध्ये मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहत असाल, मॅरेथॉन स्पर्धेसाठी अ, लहान मुलं असतील, अ, त्याच्यानंतर मोठा वयोगट असेल, त्यानंतर सिनियर सिटीजनमध्ये असतील, काही शिक्षक विभाग आहे, काही डॉक्टर विभाग आहे, त्यामध्ये या स्पर्धेमध्ये सर्व मुरुडकर यामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच वेगवेगळ्या शाळा देखील याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण अ, पाहत असाल, मुरुडमध्ये हे पहिल्यांदाच मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्त असं अ, यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर आज सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आहे आणि जयंतीचं औचित्य साधून हा आज हा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आहे. आणि त्यामध्ये तुम्ही पाहत असाल, एकंदरीत एकंदरीत हा पहिल्यांदा लहान गट आहे, लहान गट घेतलेला आहे आणि लहान गटाच्या नंतर त्याच्या मागच्या बाजूला सिनियर गट आहे. सिनियर गटाच्या मागं त्याच्या मागच्या सिनियर गट आहे. तर एकंदरीत हे तीन चार गटामध्ये विभाजन केलेलं आहे. आपण एकंदरीत मागे जाऊन पाहूया की काय परिस्थिती आहे. हा जो आहे तो लहान गट आहे आणि लहान गटामध्ये
चला पाठी, थोडं थोडं पाठी, थोडं पाठी बघ, थोडं पाठी बघ. On your mark, get set, go.